मुंबईला कामाला असेल ना मिलमध्ये, तर तो नवरा आपल्या बायकोला अंतर्देशीय पत्र लिहायचा आणि ते पत्र वाचून बायको खुश व्हायची, कारण ती गावी असायची. आणि ती आपल्या आईला काय सांगायची बघा, माझ्या घोवाचो कागदीलो गे आहे झाड मुंबईत माका. तिची व्यथा बघा काय, माझ्या घोवाचो माझ्या घोवाचो कागदीलो गे आहे झाड मुंबईत माका. तिकडे एकले गे मी हडे एकला गे, मनातल्या मनात हृदय आपला गे. माझ्या घोवाचो माझ्या घोवाचो माझ्या घोवाचो कागदीलो गे आहे झाड गे. बघा या आहे या शब्दामध्ये किती गोडवा आहे. पण आता कोण आहे म्हणता, आता औषिक म्हणतात मॉम मॉम, काय काय म्हणतात मम्मी. बापाशी म्हणतात बाप कोण म्हणत नाही, पप्पा कोण म्हणत नाही, बापाशी म्हणतात डॅडा, जिथे पण मेडा. होय, त्या दिवशी अशीच आमच्याकडे एक मुंबईवाली इली, त्या पोरग्या खळा खळ्यात खेळात सोडल्या, तो पोरगो आवशिक शोधूक लागला. आपण गजाली मारू बाजूच्या घरात गेली, पोरगो स्वतः मॉम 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 मॉम. बिचारी आजी घरात होती, तिका वाटलं एका भूक लागली, घरात गेली, टोपातलो भात काढल्याने हान भरवले, खा मॉम. कितक्या कोली त्या मॉम. नंतर ती आवशिली म्हणता, अहो आई अहो आई काय करताय? नाही तुझं पोरगो मॉम मागत होतो, ते का मॉम देतो. ती म्हणते ना ना त्याला मॉम नको आहे, तो मला शोधतोय. परिस्थिती आहे, काळ बदललो आहे की नाही? त्याच्यामुळे काळानुसार चाला, पण आपला धर्म आपली संस्कृती काय हे आपल्या मुलांना सांगणं गरजेचं आहे. जर आपला धर्म काय हे जर श्रद्धा वालकरला माहिती असतं ना तर तिचे छत्तीस तुकडे झाले नसते, झाले असते का? म्हणून आपल्या मुलांना आपला धर्म आपली संस्कृती काय, गावात एकदा तरी घेऊन या वर्षात ना एकदा. आपलं जमीन जुमलो किती हा, आपली झाडा किती ह, हे दाखवणं गरजेचं. नाहीतर किलेसात काळ किती आहे? त्यांका दाखवा. काय काय जण दाखवीत नाही, त्यांका माहितीच नाही ना करून. नाही किलेसात काळा पण दाखवणं गरजेचं आहे ना. दाखवलंच नाही तरी ते उद्या सगळं शोधतले, वंशावळ काढतले, पूर्ण लिस्ट गावतली, त्याच्यात कोण आजी माजी कोण असा तो गावतलो चुका, मग तेव्हा किलेसात काय नाही. त्याच्यासाठी अगोदर दाखवा, नाही तर हल्लीची सेमी इंग्लिशची मुलं त्यांका आंब्याचं झाड खायचं का माहीत नाही, माहित आहे का? फॅशनेबल पोरीच नाही, मुलंच नाही, बुवा सुद्धा फॅशनेबल. काय काय आम्ही काळे करतो, हे लाल करतो ह्या वयात. आता बोला किले सकाळ बाबा देवा महाराजा. ठीक आहे, चल. बुवानी जेवढा वेळ घेतला तेवढा वेळ मी नक्कीच घेणार नाही, कारण सतत कार्यक्रम आहेत. बुवांना सुद्धा आहे, मला सुद्धा आहे. बुवांची पंचवीस तारीख परत आहेत. माझा जीव बघा, बुवा सांगतात की तुका परात उचलायची नाही, पण बुवा भात बीत वाढून ती मजा आम्ही घेतली, डाळ वाढणे भात वाढणे. तुम्ही मगाशी एक गाणं म्हटलं आठवा खायचा, प्रेम वरवरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेम वरवरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणशील गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणशील गद्दार मला. हो हल्लीच्या मुलांसाठी गाणं आलं, पाखरा आझाद केलंय तुला. पण जे जुने जाणते आहेत त्यांनी जी पाखरा उडवल्यानी होत, आमचे बुवा सुद्धा कॉलेजात असताना, म्हणजे आता ह्या वयात ते एवढे हँडसम दिसते, म्हणजे त्या माणसाने किती पाखरा उडवल्या नसतील. मी सुद्धा उडवलंय, लयतलं आपल्या झपटीत तेवढी. पण तीच पाखरा जर आता चुकान जत्रे बित्रेत गावली ना तर त्याच्या एका हातात एक कॅलेंडर, दुसऱ्या हातात दुसरा कॅलेंडर. चुकान आम्ही खंय दिसलं समीर कदम किंवा गुंडू बुवा दिसलं काय मग बोलताना तू बघ तो बघ समीर मामा आयुष्यात मामाच करून गेला.
अशी ही पाखरं. तेव्हा त्या कलावंतांना समजलं की पुढची पिढी कशी आहे, म्हणून तेव्हा तेव्हा काय गाणं आलं बघा, हल्लीच्या या पोरी आणि हल्लीची पोर घोटाळे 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 करती फार. घोटाळे घोटाळे करती फार. कॉलेजच्या नावावरती पोरही फिरती,
कॉलेजच्या नावावरती पोरही फिरती, कॉलेजच्या नावावरती पोरही फिरती.
पिचूसाठी वेडी झाली गल्ली न गल्ली. कॉलेजच्या नावावरती पोरींच्या मागे फिरती, कॉलेजच्या नावावरती पोरींच्या मागे फिरती. घोटाळे करती पार. हल्लीच्या मुली बापाला बिंदास सांगते, पप्पा माझं अमुक अमुक मुलावरती प्रेम आहे, जर माझं त्याच्यावर लग्न करून दिलात नाही तर मी पळून जाणार. मग त्या कमजोर हृदयाच्या बापाला टेन्शन येतं, मग त्याचं हृदय धडधडायला लागतं. पण अशा बापाला माझी विनंती आहे, माझं सांगणं आहे, काय घाबरायचं नाही. जर मुलीने सांगितलं मी पळून जाणार, काय टेन्शन घ्यायचं नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात जायचा, सलूनवाल्या घेऊन यायचा पोरी आणि त्या सलूनवाल्या खळ्यात बसवायचा आणि पोरी टकली करून टाकायचा. सात महिने पोरग्या घराच्या बाहेर पडणार नाही. किती? सात महिने. एका जावचा असा तरी सातच्या नंतर मग तो पोरग बघणार एका आणि तो सांगणार मग तू टकली, आता मला नकली. असं कोणी करू नका, आपलं मनोरंजन. पण व आज मुलीच नाही, म्हणजे आज प्रत्येक मुलीने विचार करणं गरजेचं आहे. मुलीच नाही, मुलांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. पहिला काळ वेगळा होता. सोनाराचा मुलगा सोनाराची मुलगीच पाहिजे, गावड्यांचा मुलगा गावड्याची मुलगीच पाहिजे, सावतांचा मुलगा सावताचीच होईल, सावताचीच होईल, बरं ना, कदमांचा कदमाचीच होईल, असा तेव्हा होता. आता कोण कोणता कोंबडा उचलून हल्ल्यागत घेऊन येतात. हो, चार अंगठे बोटात दिसले, गळ्यात ब्रेसलेट दिसले, गळ्यात त्या गंडो दिसलो, एक लाखात होतो, एक लाखात. पण तो भारी होता, डिझाईन भारी केली. असं बसले, असू द्या, असू द्या, नाही ज्याची ज्याची कमाई आहे, काय विषय नाही. आम्ही नाही, ते त्यांची कष्ट आहेत, त्यांच्या गळ्यात त्या शोभतात. पण डायरेक्ट त्याच्यावर बघितल्यावर एक लाखाची किंमत लावणार माणूस कोण हो? माझं काय लक्षात नाही होतं. आपण दुसऱ्याच्या सोन्यावर लक्ष ठेवत नाही. सोन्याची टोपी घालणारा माणूस होत. ठीक आहे. सायंकाळी दिली आरोळी, माझ काळीज हे फाटलं, माझ काळीज हे फाटलं, या या हरणीला कारभारणीला. ए साई मातेचे बंधू चरण, बंधू चरण, या कुंदे गावात आहे वरदान. ही भूमी असे धन्य, ही भूमी असे धन्य, हिची सेवा करू पूजा करू मिळविल्या. आई विठ्ठलाई देवीचे कृपा आशीर्वाद या गावडे परिवारावरती आहे, गावडे वाडीवरती आहे. आणि म्हणून आज सत्यनारायणाची महापूजा आणि वर्धापन दिन. आज घरं त्यांची लांब आहेत, पण या ठिकाणी एकत्र येऊन आज पाऊस जरी लागला तरी कार्यक्रम बुवा करायचा आहे. कारण सात वाजेपर्यंत माका टेन्शन. या माणसाने माका फोन केला, हो बारी हा की ना, खरा की ना. मग मी चौकशी केली, म्हटलं बारी हा की ना. तेव्हा माका फोन येलो आणि मग मी ह्यांका सांगलं बारी हा करूचीच हा. लक्षात दिला. ह्या त्यांची ह्यांची जिद्द. तुम्ही सांगितलात की झाडू एखादा हिर बाहेर पडला, खरी परिस्थिती आहे ती, पण तो हिर बाहेर पडायला देऊ नको अशी त्या विठलाई देवीच्या चरणी प्रार्थना करतोय. आणि तुमची एकी अशीच कायम राहू दे, कारण तुमच्यासाठी एवढंच म्हणेन, अरे सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. आणि राजसत्ता विठलाई देवी मंडळाने केलेल्या कार्याची माहिती हा जन्म काय हजार जन्म झाले तरी संपणार नाही, संपणार नाही. आता सांग, गजरासाठी सचिन गावडे यांच्याकडनं हे शंभर रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतो, धन्यवाद. देते तर पाय देऊन दिसते सर.
असू दे, माझी पण बहीण अशीच आहे, पण ह्या माणसाकडे बघले ना का बघा लय वाईट वाटतं. अशी बॉडी माझी कधी होणार? हा काय खावं लागतं? कमी बोलणारा पण कमी बोलणारा पण मराठी सिनेसृष्टीत मोठं नाव असलेला आमचा भाऊ, क्या बात आहे, संतोष गावडे यांच्याकडनं हे बहुमोल शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय आणि त्यांच्या वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतोय. मालिकाच नव्हे तर त्यांना चित्रपटामध्ये सुद्धा संतोष गावडे मी बघले नाही, पण मग अशी चिठ्ठी इली ना, होय ना, खरंच ते
कुठे आला संतोष? संतोष
जर घरी गेले काय?
से काय आहे?
कारण बुवा त्यांनी गाव गाता गजाली, रात्रीचं खेळ चाले, वेतोबा, फुलपाखरू, तुझ्यात जीव रंगला अशा अनेक सिरियलमध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
से पिक्चरचं केलंय.
पिक्चर सुद्धा केलेलं आहे. क्या बात, एकदा जोरदार या ना दादा या.
रेगे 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 केलंय बुवा, रेगे पिक्चर.
हा रेगे पिक्चर,
हम्म.
हा संभाजी पिक्चरमध्ये सुद्धा काम केलेले आहे ठाकरे. क्या बात आहे, एकदा जोरदार आमच्या त्या भावासाठी टाळ्या झाल्या. हे असे कलावंत हे म्हणजे हा खरा कलावंत आहे जो पडद्यामागे राहिलेला आहे. तसा बघायला गेलं तर तो पडद्यावर आहे, पण आपल्या गावातून मोठेपणा करीत नाही. नाही तर काय काय जाण नुसते अंगठे घालतात, ब्रेसलेट घालतात, असे दाखवीत असतात. तुमचा पण आज खरोखर अभिमान वाटला की कुंदे गावात असे सुद्धा कलावंत आहेत बुवा. आणि कुंदे गाव म्हटल्यानंतर वर्धे आणि कुंदे आणि पोखरण एकदम जवळजवळ, सीमेक सीमा म्हणजे शिमधडेच आहे. त्याच्यामुळे ह्यो माणूस माका काय बोलणार नाही. चल होय चल चल जाऊया. अगं हिल हिल पोरीला तुझे कपाळीला टिला, अगं हिल हिल पोरीला कपाळीला टिला, तुझे कपाळीला टिला, तुझे कपाळीला टिला, नव्यानं मराठी शोभत तुला. आईचं मंदिर असे हो छान, आईचं मंदिर असे हो छान, आईचं मंदिर असे हो छान, रवळनाथाचं आदस्थान. पावनाई देवीची, पावनाई देवीचं नात, आई पावनाई देवीचं नात करून येई भक्ती भावान.
करुणी भक्ती भावाना, करुणी भक्ती भावाना.
मन भावे भक्ती उदरी ठेवून, मन भावे भक्ती उदरी ठेवून, भक्त करती प्रेमान, भक्त करती प्रेमान.
सेवा करू तिची पूजा करू मिळविला पुण्य. तिची सेवा करू तिची पूजा करू मिळविला पुण्य.
बेस बेस झाल्या बघा.
सेवा करू तिची पूजा करू मिळविला पुण्य.
भक्त रक्षण करते माता, तिची असे हो दिव्य गाथा.
तिची असे हो दिव्य गाथा, तिची असे हो दिव्य गाथा.
ढोलकीचा पाया बेस झाला बघा. भक्त रक्षण करते माता, मग ती आई कशी असू देत किंवा तिचा मुलगा कसाही असू देत, काळा असला तरी त्या आईला तो प्रिय असतो. पण हल्लीची मुलं ऐकत नाहीत. आईने काय सांगितलं तर ऐकत नाहीत. माझं पाच वर्षाचं दुसरं एक मोठं तो सात सातवीत गेला आता आणि दुसरा तो पाच वर्षात. दोन दोन मिनिटं नावशीकडे जाणार आणि आईला सांग, मम्मी पाच रुपये दे, मम्मी दहा रुपये दे. मी बघून बघून घेतले आणि बायकोक सांगलो, पोरग्यांचे खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. बायको माझी तेरा वर्षापूर्वी अडीच लाख रुपये खर्च केले लग्नाला. मी तिने माझं ऐकले आणि पोरग्याक सांगल्या, परत पैसे मागले. पोरग्याक सांगल्या, मम्मी पाच रुपये दे. हिना सांगल्या, पप्पाने सांगितले खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. त्याका राग इलो आणि बाजूक दुकान आहे, त्या दुकानावर धावत गेलो. त्या दुकानदारांका म्हणतो, ओ काका एक आईस्क्रीम द्या. त्यांनी दिले आणि त्यांका माहिती समीर कदम बुवांचं जी तो दोन मिनिटं तुडवल्यात. परत म्हणतो अजून एक द्या. दुसरं खाल्यान, असे चार आईस्क्रीम खाल्यान आणि घराक येऊ वाटेक लागलो. दुकानदार बघल्यान म्हणतो, ह्यो घराक चलला. तो तडसून ओरडतो, ए समीर कदम बुवांच्या झिला चार आईस्क्रीम खाल्लं, पैसे कोण देणार? शेवटी माझं झील माझ्यापेक्षा हुशार. ते दुकानदार काय सांगता, काकानू पप्पाने सांगितले खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. अशी हल्लीची पोरगी. It's a joke. हं जोक. म्हणून जा भक्त रक्षण करते माता, तिची असे हो दिव्य गाथा.
तिची असे हो दिव्य गाथा, तिची असे हो दिव्य गाथा.
वर्धापनाचा सोहळा रंगला, हर्ष होई साऱ्या भक्ता.
होई साऱ्या भक्ता, होई साऱ्या भक्ता.
कोटी भरण्या एक सारे जण, कोटी भरण्या एक सारे जण, चरणी ठेवी तिच्या माता, चरणी ठेवी तिच्या माता, तिची सेवा करू मिळविल्या पुण्य.
तिची सेवा करू, तिची पूजा करू, सेवा करू, तिची पूजा करू, मिळविल्या
हो.
सेवा करू, तिची पूजा करू, मिळविल्या.
दिव्य तेज होया इथे, दिव्य तेज होया इथे, काय वर्णू गुण मी तिचे.
काय वर्णू गुण मी तिचे, काय वर्णू गुण मी तिचे.
मुख कमल पाहून तिचे मन प्रसन्न ही होते.
मन प्रसन्न होते, मन प्रसन्न होते.
आणि म्हणून त्या आईची सेवा करणं गरजेचं आहे. आज आईचा आदर
ते दाखवा.
हे चुकतं.
कमी होणार त्याच्या तबल्याचा.
कमी कर.
कमी ठेवला आवाज. बघ रे. हा.
हा, ओके. म्हणून जा. अरे बांबूला बांबू चिटकवले, बांबूला बांबू चिटकवले, गुंडू बुवाला फटकवले.
बांबूला बांबू चिटकवले, गुरुवाला पटकवले. बांबूला बांबू चिटकवले, गुरुवाला.
ही पहिली भजनं होती. ह्या माका तुमका बोलायचं नाही, ही पहिली भजनं होती. त्या बुवाचं नाव घेऊन ह्याला फटकवले, त्याला ठोकले, असं त्या होतं. ती पारंपरिकता होती. आता त्या राहिला नाही, आता आळवावरचा पान झाला. आज आमचे गावडे साहेब यूट्यूबच्या माध्यमातून भजनी बुवांना चेअरअप करत असतात, नावारूपाला आणत असतात, बरोबर ना. एकदा त्यांचा यूट्यूब चॅनल, नाव काय त्यांचं,
गजर भजन कीर्तनाचा.
काय
गजर भजन कीर्तनाचा.
गजर भजन कीर्तनाचं त्यांचा यूट्यूब चॅनल आहे.
हम्म.
त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला एक अशी घंटा हलते, त्याला बेल आयकॉन म्हणतात, त्याला टच करा आणि त्याच्यानंतर ते खाली येतात ऑल पर्सनलिझम वगैरे, त्याच्यात टच करा, त्यांचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला घरी बसल्यावरती मिळतील. त्यांची प्रसिद्धी करतो. म्हणून हा असेल शेवटचा चरण आहे. मुख कमल पाहून तिचे मन प्रसन्न ही होते.
मन प्रसन्न होते, मन प्रसन्न होते.
कलियुगातही पावन होऊन, कलियुगातही पावन होऊन, समीरच्या भजनी रंग दे दे, समीरच्या भजनी रंग दे दे.
तिची सेवा करू, तिची पूजा करू, मिळविल्या पुण्य. तिची सेवा करू, तिची पूजा करू, मिळविल्या पुण्य.
लंगडा बोले
सेवा करू, तिची पूजा करू,
तू चरण या कुंदे गावात आहे वरदान. ही भूमी असे धन्य, ही भूमी असे धन्य. आ, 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 सगळा बोले खूप काय काय यात यात येतात. चल, धन्यवाद. माझ्या पद्धतीनं मनोरंजन प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भजन घेतोय आणि बुवांकडे देतोय. नारायणा नारायणा सत्यनारायणा धावत आलो तव भजना. नारायणा सत्यनारायणा धावत आलो तव भजना. सत्यनारायणा माझी नाव किनाऱ्याला. सत्यनारायणा माझी नाव किनाऱ्याला. सत्यनारायणा माझी नाव किनाऱ्याला. सत्यनारायणा माझी
रामा तुझ्या गजराला.